आमची जी काही मराठी चित्रपटसृष्टी आहे त्याचे अनेक दिग्गज या ठिकाणी बसलेले आहेत. खरं म्हणजे सोनाली, तुमचंही खूप अभिनंदन केलं पाहिजे. तुम्ही इतका सुंदर नृत्य या ठिकाणी सादर केलं. तुम्ही नाचतायत का काजोल नाचतायत असा प्रश्न पडावा अशा प्रकारचं नृत्य तुम्ही सादर केलं, त्याबद्दल तुमचंही अतिशय मनापासनं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि जसं आशिषजींनी सांगितलं की मराठी चित्रपटसृष्टी हे आमचं वैभव आहे आणि आजही आपल्या सगळ्यांना अभिमान आहे की एका मराठी माणसाने खरं म्हणजे आपल्या इथे चित्रपटाची सुरुवात केली. दादासाहेब फाळकेंनी राजा हरिश्चंद्र जर या ठिकाणी सुरू केला नसता तर कदाचित ही चित्रपटसृष्टी इथपर्यंत आली असती का? आणि म्हणून मराठी माणसाचं योगदान आणि त्यातही आज संपूर्ण भारतामध्ये मराठी थिएटर जे आहे यापेक्षा उत्तम दुसरं कुठलं थिएटर नाही. मराठी थिएटरनी जे अभिजात अशा प्रकारचं कार्य या ठिकाणी केलेलं आहे त्या सगळ्या कलावंतांचं, या चित्रपटसृष्टीचं आणि इथे काम करणाऱ्या आणि अलीकडच्या काळामध्ये तर छोटा पडदा, मोठा पडदा, सगळे पडदे आणि ओ टी टी प्लॅटफॉर्म किती प्रकारचे वेगवेगळे त्या ठिकाणी प्लॅटफॉर्म तयार झालेले आहेत. या सगळ्यांना समृद्ध करणारे आमचे जे मराठी कलावंत आहेत त्या सगळ्यांचं, आणि केवळ कलावंत नाही तर त्याच्या पाठीमागे उभी असणारी जी शक्ती आहे ते सगळे आमचे पडद्याच्या मागचे लोक, या सगळ्यांचं आज मनापासून अभिनंदन करतो. आणि आशिषजींनी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहोत आणि अशाच प्रकारे आमच्या जीवनाचा अनुभव तुम्ही समृद्ध करत राहा अशी विनंती करतो.